अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घरामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा माता रमाई यांच्या जयंती निमित्त कोपरगाव शहरात लावलेले बॅनर फाडण्यात आले होते त्याच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी एक दिवसीय बंद आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून पुकारण्यात आला होता त्याला व्यापारी वर्गाने आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दिला होता आरोपीला तात्काळ अटक करावी व कठोरात कठोर शिक्षा करावी अशी तीव्र स्वरूपाची मागणी केली जात होती त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकारी वैभव कलुबर्मे व शिरीष बमने यांच्या आश्वासनानंतर सदरचे आंदोलन हे स्थगित करण्यात आले असून पोलीस प्रशासनाला दोन दिवसाचा अल्टीमेट देण्यात आला होता पोलीस प्रशासनाने दरम्यान सीसीटीव्हीच्या आधारे एका आरोपीस अटक केली असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य केल्याचे निदर्शनास आणून दिले होते परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून खरा आरोपी व त्याचा मास्टर माइंडला शोधावे व पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे पोलीस प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटम नुसार सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पर्यंतचा अवधी देऊन देखील खरा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला नाही म्हणून आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी डॉक्टर मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते प्रकाश दुशिंग जितेंद्र रणजूर विजय त्रिभुवन यांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे यावी या प्रकरणातील आरोपी व मास्टर माइंडला लवकरात लवकर शोधावे तसेच या गुन्ह्याचा तपास हा एल सी कडे द्यावा व कोपरगाव शहराचे पोलीस निरीक्षक यांनाही या गुन्ह्यात सह आरोपी करावे अशी उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे सदरच्या उपोषणाला कोपरगाव शहरातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच महायुतीचे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटांनीही तसेच सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत तुमचे आमच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य बुद्धिवतो डॉक्टर आंबेडकर यांच्या महान अशा विचाराला मी परत अभिवादन करतो त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्राला घडवणाऱ्या थोर माता जिजाऊ त्याचप्रमाणे हिमाई आणि रमाई ह्या मातीला परत एकदा वंदन करून मी दोन शब्दामध्ये मी माझे विचार प्रकट करत आहेत आपल्या ह्या कोपरगाव शहरामध्ये अतिशय गुन्ह्या गोविंदाने अनेक पिढ्यापासून नांदणारी जे काही समाज आहेत ते आजही गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत परंतु त्यामध्ये कोणीतरी एक मिठाचा खडा टाकतो आणि समाजाचं काय करतो तो त्या समाजाला बिघडण्याचं काम करतो अशाच पद्धतीने या ठिकाणी काही माथे फिरूने म्हणण्यापेक्षा कोणीतरी मास्टर ने माती फिरू तयार करून माता रामाईच्या बोर्ड बॅनर फाडला आणि त्या बॅनरची मी काम नाही केली हा जो समाज आहे बहुजन समाज हा सर्व धर्मीय समाजाला एकत्रित करून बाबासाहेबांनी आम्हाला ते कार्य शिकवलं त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत आम्हाला सर्व माता भगिनी प्रिय आहेत आम्ही कोणाचाही द्वेष करीत नाही किंवा कोणाचा तिरस्कार्य करीत नाहीत परंतु जे काही मास्टर आहेत ज्यांना काही राजकारण करायचं आहे त्याच्यातून काही पोळी भाजण्यासाठी असे काही वाईट कृत्य करून समाजाला भडकवण्याचं का काम करतात पण का ते जे आता पोलिसांचं म्हणणं आहे की आरोपीला अटक केलेली आहे तुम्ही तुम्हाला हे मान्य आहेत का नाही हां जे पोलिस पोलीस खात्याने जे आम्हाला सांगितलं का बाबा आम्ही आरोपीला अटक केली ते संपूर्ण चुकीचं आहे कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला आरोपी करणं हे सुद्धा गुन्हा आहे तसा पोलिसांचा खूप मोठा दोष यायचा मध्ये असं मला म्हणायचं कारण पोलिसांनी सत्यता पट पटलेली नाही फक्त काही समाजाच्या समा समाधानासाठी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे असं मला हो काई दुण मी कालच त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय लागत नाही तोपर्यंत मी एक धर्मगुरू त्याने काय इथं थांबणार आहे किंवा उपोषण करणार आहे त्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्या आंबेडकर समाजाला काय केलंय उत्साहित केलं आणि त्यांनी मला ते आश्वासन दिले आणि तेही आज माझ्या बरोबर बसलेले आहे तथागत महाकारणी गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम दाभिवादन करून आज कोपरगाव पोलीस स्टेशनच्या विरोधात म्हटलं तर हरकत नाही कारण चार तारखेची घटना आणि सात तारखेची घटना चार तारखेच्या घटना घडली त्यावेळेस प्रथम एक बोर्ड फाडला गेला होता संभाजी चौकामध्ये संभाजी महाराज चौकामध्ये आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी मातारामाईची जयंती होती म्हणून सगळेच दलित बांधवाने असा विचार केला आजही कोपरगाव बंद केलं तर दोन दिवसावरती सण आहे म्हणून एक शांतीच्या मार्गाने पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि त्याचा तपास पूर्वी पी न तातडीनं करावा अशी आम्ही सगळ्यांनी भूमिका त्या ठिकाणी मांडली त्याच्यानंतर सात तारखेला रमाई जयंती झाली आणि जयंतीच्या रात्रीच विसर्जन झाल्यानंतर मिरवणुकीचं तर धानागाव रोडला गौतम बँकेच्या अलीकडे जो भाग आहे या भागामध्ये तीन चार बोर्ड रमाईचे फ्लेक्स लावले होते आणि त्या फ्लेक्सवरती धारदार धार असे घाव म्हणजे वार केल्यासारखे ते फाडले गेले आम्ही जर तुम्हाला शांततेच्या मार्गाने चार तारखेला निवेदन देऊन सांगितलं होतं तर तुम्ही आता तपास वेळेवर करा आणि हा वेळोवेळी तपास जर झाला असता तो आरोपी पकडला गेला असता तर पुढचे चार बोर्ड फाडले नसते आणि परत समाज बांधवाच्या भावना दुखवल्या नसत्या म्हणून त्या दिवशी आम्ही कोपरगाव बंचची हाक दिली प्रथम ते मी व्यापारी महासंघाचं कोपरगाव छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे यांचे देखील यांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो आता आमची मागणी एवढीच आहे पोलीस प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा आमचे धर्मगुरु यांच्या समोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे तारखेची घटना आणि सात तारखेच्या सकाळची या दोन्ही घटनेत फिरेली मी पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरा शहरात बंद झालं भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला भंतीजींनी सर्व भीम सैनिकांना बहिणी भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे दोन दिवसाचा आणि त्या दोन दिवसात त्यांनी जर वेळ दिला आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल थांबलो परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भतिजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसेनिकाने निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरुप न होता आमच्याकडे आय विटनेस आहे साक्षीदार आहे त्यांनी स्क्रिप्टेड पुरा उभा केलेला आहे जी है, ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहते ती महिला आमच्यातली आहे ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांची घर माहिती आहे ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय केलं आमचा संशय त्याच्यावर आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर मथुरा साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एक नेता माहिती ती आमच्याच भागात राहते जड बोर्ड फाडला होता तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही दुपारी पोलीस स्टेशनला गेली ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आणि तो बनाव जे हे दाखवता सीसीटीव्हीत एस पी होते डेप्युटी साहेब होते तिथं आम्ही मागणी के केली पहिल्यांदी तुम्ही रिक्रिएशन कर रिक्रिएशन करा मी फ्लेक्स बोर्ड लावतो माझा तो पाडून दाखवा तुम्ही त्यांनी जर ते देऊन ते ते आता म्हणता तसं करता येत नाही जर काठीनी बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा पाडलेला होता हातभर पाडलेला होता त्याच्या शेजारी सागर सागरायरचा बोर्ड होता तो उभा पाडलेला होता संभाजी महाराज पुतळाजवळचा प्रभाकर थोरात यांच्या ज्या ते फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता मग वेडा असा वार करणार आहे का याच्यामाग कटाचा भाग आहे आमचं म्हणणं ते कारण तीन दिवसात घडलेल्या घटना आहे चार तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती त्याचं कारण सात तारखेला मातारामाईची जयंती होती माता रामाईन बाबासाहेब आमच्यासाठी तुम्ही जर ते रथ पाहिलं असाल तर त्याच्यावर उल्लेख आहे मायबाप आमच्या आई बापापेक्षा आम्ही हे दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती पण सात तारखेनंतर भीमसैनिकांचा सा क्रोध अनावर झाला रस्त्यावर उतरलो आम्ही हे केलं दुसरी मागणी आम्ही एस पी साहेबाकडे केली होती का त्या चार तारीख आणि सात तारखेचा सा मोबाईलचा सा डम डाटा घ्या डम डाटा घ्या सीडीआर घ्या त्यांनी सीडीआर घेतला नाही त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले तीन दिवस लागता आता काल पी आय मथुरे साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेले आमचं म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करत आहे हा मोठ्या कटाचा भाग आहे कारण परभणीची घटना झाली त्याच्यानंतर इथं घटना आली भुसावळच्या माता रामाई जयंतीच्या निवडणुकीत सुद्धा दगडफेक झाली का आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उत्साह काम सरकार माहितीच आहे मुख्यमंत्री देवे देवेंद्र फडणवीस आर एस एस विचारधारे सरणीचा आहे आर एस एस विचारसरणीचा मनुष्य कधी आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही तर त्यांना काय आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार एका जातीपुरता मर्यादित एका धर्मापुरता आहे म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे गृहमंत्र्याचा आहे या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे येणार नाही आम्ही काही जणांची नाव हो दिलेली होती आमच्या कार्यकर्त्यांनी नाव हो दिले पण पोलिस प्रशासनाने त्यांच्यापर्यंत बातमी त्या माणसाचे नाव तुमची नाव सांगताय आम्ही नाव संशय दिलेले आहे ना, हो, ना हो आम्हाला हो निश्चित संशय आम्ही मी सकाळपासून बसलोय अजूनही पोलीस प्रशासन आमच्यापर्यंत कोणी आलेले नाही आम्ही भंतीजीच्या शब्दावर शनिवारी थांबलो होतो आमचे धर्मगुरू हे बाबासाहेबांनी आम्हाला ज्या धम्माच्या ओटीत टाकलं त्यांचा मान राखणे आमचं कर्तव्य तर तुम्ही पाहिलं असेल पण तिची बोलल्यानंतर आमच्यातलं कोणीही बोललं नव्हतं आणि दुसरी गोष्ट राहुल सोलापूरकर जो छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो तोही आर एस एस आहे त्याच्यावर गुन्हा करणार नाही मग देवेंद्र फडणवीस त्याला अटक झाली पाहिजे त्याच्यावर सिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे हे आमची एक मागणी आहे पण ह्या दोन्ही घटनेतला जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढला पाहिजे पोलिसांनी पोलिस म्हणताना सुतावरून स्वर्ग गाठत मग इथं का गाठत नाही पोलीस प्रशासन इथं का मनोरुग्ण दाखवत आर एस एस विचारधारणी काल सांगितलं काल पोलीस प्रशासन पी आय मथुरे साहेब काय म्हटले माहिती का एकाच बोर्डाबाबत आम्हाला त्या येड्यावर संशय दोन बोर्ड कोणी पाडले हा दोन बोर्ड दोन कोणी दोन पाडले बरोबर आहे की दोन दोन नाही मग आमचा निषेध त्यांचा निषेध करतो पोलीस प्रशासन जर त्यांनी आमची दखल घेतली नाही तर तुम्हाला सांगतो इथं मेलो तरी चालल पण आम्ही इथून उठणार नाही आम्ही तिघ जाणे समाजाच्या प्रतिनिधी म्हणून समाजाने आम्हाला तिघांना बसवलेलो आहे भंतीजीच्या नेतृत्वाखाली आम्ही तिघाही उठणार नाही भंतीजी आमचे वयाने ज्येष्ठ आहे त्यांचा मान सन्मान ठेवू पण आम्ही इथून हटणार नाही हा शब्द दे देतो जय भीम जय भारत गेल्या चार तारखेला मातारामाई यांचा एका समाजकंठकाने बोर्ड फाडला परंतु सात तारखेला मातारामाई जयंती असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत सात तारखेच्या रात्री झाली म्हणून मी सर्वप्रथम या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करत आहे म्हणून हा जो तपास आहे हा एल सी बी कडे देण्यात यावा कारण इथलचे जे पी आय असतील इथलचे जे कोणी पोलिस अधिकारी असतील हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे कारण मला तर वाटतं इतालच्या पी मथुरे साहेबाला इतालचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी त्या दबाव आहे त्या दबावपोटी ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इतालचे पी आय मथुरे साहेब करत आहे म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा स आरोपी करावं कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्ष टिकत आला तो टिकणार नाही म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी इतरचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकाला व इतरच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्द जाहीर निषेध करतो जय भीम मानसिक संतुलन बिघडलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की जबाबदार व्यक्ती आता हो ते त्यांचा तपास त्यांनी आणखी खोलात का या निमित्तानं मला एक प्रश्न उपस्थित होत राजे भोके मागे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत असा प्रकार घडला दरवेळेस राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत जर काही झालं या राज्यात तर मनोरुग्णच कसे सापडतात हा त्या ठिकाणी फार महत्त्वाचा प्रश्न आहे अनेक बारीक सारीक लोकांचे भाईचे बोर्ड त्या ठिकाणी वाढदिवसाचे लागतात त्याला कोणी पण रुग्ण हात नसतात पण हे जे काही आपले राष्ट्र पुरुष असतील मातार असतील यांच्या वेळेस मनोरुग्ण याच्यावर विश्वास बसतो त्या ठिकाणी कठीण जाते मी जर फार बोललो तर परत त्याला राजकीय स्वरूप येईल म्हणून मी काय बोलत नाही पण माझी एक विनंती आहे की महाराष्ट्राचं पोलीस हे देशाची शान आहे आणि महाराष्ट्राचं पोलीस यांनी जर तपास झाडा त्या ठिकाणी लावायचा ठरवला तर ते फार शेवटपर्यंत त्या ठिकाणी जातात जर मनोरुग्णानेच केला असेल आपण तसे समाज बांधवाची जी मागणी त्याप्रमाणे त्यांचं समाधान जर केलं तर ते निश्चितच योग्य राहील परंतु त्याचे काहीतरी पुरावे त्या ठिकाणी ठेवले पाहिजे कारण येत्या घटना घडल्यानंतर तीन दिवसानंतर पुन्हा जर तीच घटना घडतील तर आरोपीला जर पायबंद घातला नाही आज रमाई माताच्या फ्लेक्सच्या बाबतीत हे झालं उद्या डॉक्टर बाबासाहेबांच्या फ्लेक्सच्या बाबतीत होईल परवा छत्रपती शिवरायांच्या फ्लेक्सच्या बाबतीत होईल आणि यातून या गावाची सामाजिक शांतता त्या ठिकाणी निश्चितच घडवली जाईल त्यामुळे या आरोपाचा आरोपीचा छोर लागला पाहिजे तर मी रमाई माता यांचे जे फ्लेक्स फ्लेक्सवर्डचं कोणी विटंबना केली त्याच्या आधी दोन दिवस विटंबना केली त्यांच्या जयंतीनिमित्त पण विटंबना केली आणि असे जे समाजा समाजात ते निर्माण करणारे खरे आरोपी पोलिसांनी पकडले पाहिजे उगाच एखाद्याला तो थो मेंटली थोडा वेडपट असल्यामुळे एखाद्याला बळत आरोपी करायचं आणि यांचं समाधान करायचं आणि खऱ्या आरोपीला सोडून द्यायचं त्याच्यामुळे ही प्रवृत्ती वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्ती दोन्ही समाजात दोन्ही तिन्ही समाजात म्हणजे गावचं वातावरण पूर्णपणे अशांत करून टाकायचं असे जे लोक आहेत त्यांना पोलीस प्रशासन यांनी पकडलं पाहिजे आणि उपोषणकर्त्यांचं समाधान केलं पाहिजे त्यांच्या भावनांशी आम्ही संपूर्णपणे सहमत आहो आणि ह्या घटनेचा जेवढा होईल तेवढा निषेध क ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने निषेध आम्ही करतो आणि खऱ्या आरोपीला पकडणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे कारण ह्या असे आणि दुसरी एक गोष्ट आहे फ्लेक्स कोणी कोणाचे लावतं हे सटरवटर लोकांचे प्लेग्स कोणी वाढत नाही तेव्हा मी त्या जो मेंटली हे राहतो त्याला काही दिसत नाही का त्यांचे कोणी पाडत नाही बरे शिवाजी महाराजांचे पाडतात आंबेडकरांचे पाडतात रमाई मातांचे पाडतात हे कसं शक्य त्याच्यामुळे हे जे करणारे ते जाणून बुजून करतात जेणेकरून गावचं वातावरण अशांत होईल दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल त्याच्यामुळे हे खरे गुन्हेगार हे डायरेक्ट मारामारी करणारे गुन्हेगार नसतात त्यांचं काही एकमेकांचं वितुष्ट राहतो म्हणून मारामारी पण हे जे आहे काहीतरी उद्योग करायचा आणि समाजा समाजात ला भांडणं लावायचे पाहिजे उगच काहीतरी शासनाला खोट हे दाखवून कोणीतरी वेळपट माणूस धरून आणायचा आणि त्यांनी पाडलं त्याला बिचारायला त्याला स्वतःलाच काही समजत नाही तो कशाला कोणाचे फ्लेक्स पाडेल तुम्ही कशाला घोटं बोलता तुम्ही उपोषणकर्त्यांचं समाधान करा उपोषणकर्त्यांचंच नाही आमच्या सगळ्यांचं समाधान करा मी तर म्हणत जे खरे आरोपी ते पकडले पाहिजे कारण आता पुन्हा शिवजयंती आली नवीन नवीन सगळ्या सगळ्या महापुरुष यांचे जयंती पुण्यतिथी येतात असतात आणि सगळ्या समाजाचे लोक ते उत्सव आणि साजरा करीत असतात आणि मग त्याला जर असं गालवट लागलं तर मग उद्या गाव संपूर्ण अशांत होईल त्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खरे आरोपी पकडा उगाच कोणतरी वेडपट आणून त्यांच्यासमोर उभं करायचं आमचं समाधान करायचं असं काही करू नका दुसरी गोष्ट तो आराम करून राहून सोलापूर कर तो मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो शिवाजी महाराज त्याची लायकी आहे का वाढवायची तुला काय माहिती आहे आंबेडकर काय शिवाजी महाराज काय तू वेगळ्याच भूमिकेत वावरतो असतो तरी त्याच्यावर सुद्धा ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे नाहीतरी मग भीमा आर्मीने इशारा दिल्याचा दिलेला जाईल त्याच्या घरात घुसून मारतील ते होण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याला अटक करा नहीं? या गोष्टी होण्यापेक्षा आधीच अटक करा आणि या सर्व उपोषणकर्त्यांना आमचा सर्वांचा पूर्ण गावाचा पाठिंबा आहे मी असं म्हणेल कारण पकडले पाहिजे महाराष्ट्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जे जे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगाव तालुका व शहर यांच्या वतीने जी दिनांक सात दोन दोन हजार पंचवीसला ला रमाई आंबेडकर रमाई जयंतीच्या निमित्त जे बॅनर लावलेले होते त्याची जी विटंबना केली त्याच्या संदर्भात आज सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने इथे उपोषण करण्यात येत आहे खरं तर ही घटना जी घडली सात तारखेला या अगोदर चार तारखेलासुद्धा अशीच बॅनरची विटंबना करण्यात आली होती आणि त्याच वेळेस जर पोलीस प्रशासनाने या विषयावर गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई केली असती योग्य जे कोणी काही गुन्हेगार आहेत त्यांना शोधून त्यांना चांगलं शासन आणि शिक्षा केली असती तर कदाचित ही जी सात तारखेला आंब जयंतीच्या दिवशी जी घटना घडली जी विटंबना केली ती झाली नसती परंतु त्या दिवशी कोपरगाव शहर बंद करण्यात आलं त्यावेळेस पोलीस प्रशासनाने सांगितलं होतं की दोन दिवसात याचा चढा लावू आणि त्याचाच भाग म्हणून पोलीस प्रशासनाने एक मनोरुग्णाला धरून आणून त्यांनी ही विटंबना केली अशी अशी या सम सब सकल आंबेडकरी समाजाला सांगण्यात आलं परंतु घटनाक्रम जर बघितला आणि पोलीस प्रशासनाचं जे म्हणणं आहे याचा जर विचार केला तर याच्यावर तफावत दिसती आणि म्हणून या सर्व समाजाची जी काही समाधानकारक जे कारवाई व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आणि म्हणून आज हे समाज इथं उपोषणासाठी बसलेला आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हा विषय काय एका समाजापुरता विषय मर्यादित नसून हा संपूर्ण कोपरगाव शहराचा जिवाळ्याचा विषय आहे कोणताही महापुरुष असेल त्याची जर अशा पद्धतीने विटंबना होणार असेल तर प्रत्येकजण त्याविषयी तीव्र भावना या प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि जसं आंबेडकरी समाजाचं जे म्हणणं आहे की याची चौकशी हे सी आय डीच्या मार्फत व्हायला पाहिजे ती लवकरात लवकर सी आय डी इथं नेमून त्याची चौकशी होऊन जो माणूस खरा जो समाजकंटक असेल किंवा कोण जो असेल ह्या गटामागे त्याचा शोध लागला पाहिजेल त्याला चांगलं शिक्षा झाली पाहिजे एवढीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो या जे उपोषण बसलेले आहेत उपोषणकर्त्यांना मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तसंच मान्य आमदार दादा काळे यांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा यांना पाठिंबा देतो येणाऱ्या काळामध्ये दे, जर याची योग्य दखल घेऊन कारवाई झाली नाही तर यांच्या आंदोलनाला तीव्र स्वरूप देऊन या आंदोलनामध्ये दे सर्व कोपरगावकर सामील होतील एवढं शासनाला सांगू इच्छितो लवकरात लवकर याची कारवाई व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय भीम